राणी, उद्या puranpoli बनवशील ना? हो हो सासूबाई, माझ्या मम्मीने मला puranpoli बनवायला शिकवलेलं आहे. हो आई, राणी खूप मस्त puranpoli बनवते. तू केव्हा खाल्ली रे? लग्नाच्या आधी तिच्या घरी गेलो होतो ना, तेव्हा puranpoli बनवली होती राणीनं. ठीक आहे, मग माझी काळजीच मिटली. उद्या राणी छान प्रकारे पुरणपोळ्या बनवल. हो आई, तुम्ही काळजी नको करा. पण प्रत्येकासाठी दहा दहा पुरणपोळ्या बनवायच्या. फक्त दहाच पुरणपोळ्या बनवायच्या आहे ना, मी बनवून घेईन. फक्त दहा पुरणपोळ्या नाही बनवायच्या आहे, आपल्या घरी सहा जण आहे, म्हणून प्रत्येकाच्या दहा दहा पुरणपोळ्या बनवायच्या आहे. एवढ्या पुरणपोळ्या? म्हणूनच तर विचारलं ना तुला की तू बनवू शकशील का? ठीक आहे सासूबाई, बनवून घेईन. चल मग मी जाते झोपायला. अरे बापरे, प्रत्येकी दहा पुरणपोळ्या बनवायच्या आहे, म्हणजे सकाळी लवकर उठा लागेल. बहुतेक माझा फोन वाजत आहे, फोन उचलून घेते. हॅलो, कोण बोलत आहे? अय्या प्रीती, काय म्हणते बोल. उद्या kitty party आहे, किती वाजता? अरे बापरे, अगं सकाळपासून कशाला ठेवली, रात्री ठेवायची होती ना. ठीक आहे मग येते मी दहा वाजेपर्यंत. अरे यार, आता उद्या puranpoli कशी बनवायची आणि प्रत्येकासाठी दहा दहा पुरणपोळ्या बनवायच्या आहे. फालतूच ही जबाबदारी मी माझ्यावर घेतली. चांगल्या सासूबाई बनवणार होत्या तर नाही, मला बनवायच्या होता ना. आता काय करू? एक काम करील, उद्या पुरणपोळीचा cake च बनवून घेईल. अरे वा, मी किती हुशार आहे, मला पुरणपोळीचा cake बनवण्याचं लक्षात आलं. असंच करीन, उद्या पुरणपोळीचा cake च बनवील. अरे वा, पुरणपोळीचा cake तर मस्तच बनला आहे. आता सासूबाईला आवाज देते. सासूबाई, ओ सासूबाई. का झालं का राणी, बनल्या का पुरणपोळ्या? पण आतापर्यंत काही तुपाचा सुगंध नाही आला. puranpoli तू बनवत आहे की काय करत आहे? अरे सासूबाई, मी एक दुसरीच आयडिया काढली. एवढ्या दहा दहा पुरणपोळ्या बनवण्यापेक्षा मी डायरेक्ट पुरणपोळीचा cake च बनवला. आ, कुठे आहे cake? हा बघा इकडे आहे. बापरे बाप, हे का बनवलं एवढा मोठा? आता प्रत्येक जण दहा दहा पुरणपोळ्या खाते तर एवढा मोठा बनवायच लागेल ना. पण तुला cake कोण बनवायला लावला? मी तर पुरणपोळ्या बनवायला लावल्या होत्या तुला. सासूबाई, मला kitty party ला जायचं आहे आणि kitty party सकाळीच आहे. आता मला वेळ पण नव्हता, म्हणून मग मी ही इझी आयडिया काढली. ही इझी आयडिया आहे तुझी? अशी आयडिया? बापरे, आता का करायचं आम्ही? आता काही नाही करायचं, फक्त हा cake खायचा. चला सासूबाई, मला उशीर होत आहे, मी निघते. तू नाही cake खाणार आहे? नाही नाही, माझी तर kitty party आहे ना. चला बाय. पुरणपोळ्या बनवायला लावल्या तर बनवला हा cake. आता puranpoli समजून हा cake च खावं लागल. ती मॅडम तर गेली मस्त kitty party मध्ये.